एक तर जिराईत, ज्या जिराईत भागामध्ये सोयाबीनचं पीक घेतलं जातं किंवा कापसाचं पीक घेतलं जातं किंवा आंतरपीक म्हणून मूग, उडीद, तूर घेतलं जातं, या सर्व प्रचलित दोन हेक्टरच्या नियमापेक्षा एक हेक्टर जास्तीची अशी तेरा हजार सहाशे कोटी रुपयाची मदत शेतकऱ्यांना करण्याचा निर्णय आज माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतलाय. त्याचबरोबर बागायती भागामध्ये जे पिकं घेतले जातात, ज्यांचं अतिवृष्टीमुळं किंवा एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड झाला म्हणून किंवा मधल्या काळामध्ये अतिवृष्टी आणि गारपिटीमुळं जे नुकसान झालंय, अशा बागायतदार क्षेत्रामध्ये जे कुठले पिकं घेतले जातात त्यामध्ये सोयाबीन, कापूस, आंतरपीक, आंतरबाह्य पीक या सर्व पिकांसाठी सत्तावीस हजार कोटी रुपये बहुवार्षिक पिकं जी आहेत त्याच्यासाठी, म्हणजे बहुवार्षिकमध्ये द्राक्ष आले, मोठ्या मोठ्या फळबागा आल्या, ह्या सर्व बहुवार्षिक पिकामध्ये गृहीत धरलं जातं, याच्यासाठी छत्तीस हजार कोटी रुपये मदतीची तरतूद आज या ठिकाणी करण्यात आली. आजचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आजपर्यंतच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही सरकारमधला ऐतिहासिक निर्णय. या निर्णयाचा मी या राज्याचा कृषी मंत्री म्हणून मनपूर्वक माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत करतो आणि.
महाराष्ट्र सरकारने सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या सुमारे बारा लाख शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे. दहा जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये पीक विमा भरपाई मिळेल. छत्रपती शाहूनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, पुणे, धुळे आणि सोलापूर हे प्रभावित जिल्हे आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारने बाराशे कोटी रुपये मंजूर केले आहेत. राज्यपाल मदत निधी आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधी वापरून मार्गदर्शक तत्वांच्या आधारे नुकसान भरपाईची रक्कम निश्चित केली जाते. पुढील आठवड्यापासून ही रक्कम थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पीक विमा पोर्टलवर शेतकरी त्यांचे आधार कार्ड तपासून भरपाईसाठी पात्रता तपासू शकतात. अतिवृष्टीनंतर कृषी विभाग आणि विमा कंपन्यांनी देखील शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या पिकांच्या नुकसानीच्या दाव्याची पडताळणी केली आहे.